आता बातमी पाहूया डोंबिवलीतल्या स्फोटाप्रकरणी. डोंबिवलीतल्या एमआयडीसीत स्फोट झाला. स्फोटात ३ जणांचा मृत्यू झालाय तर 15 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. डोंबिवलीतल्या एमआयडीसीमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटात ३ जणांचा मृत्यू झालाय तर 15 जण हे जखमी झालेत. स्फोटाची तीव्रता इतकी होती की आजूबाजूच्या परिसरात असणाऱ्या इमारतींच्या खिडक्यांच्या काचा या स्फोटात तुटलेल्या आहेत. तसंच हवेत धुराचे लोट सुद्धा पसरले होते. केमिकल कंपनीमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती समोर येते आणि या केमिकल कंपनीच्या बाजूला आणखीही केमिकल कंपनी आहेत, त्यामुळं अग्निशमन दलाच्या जवानांसमोर मोठं आव्हान आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून इथे आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
घराला माझ्या एक बंगल्याला एक काच राहिली नाही.
कधी कधी झाली घटना?
आत्ता 15 मिनिटापूर्वी.
पण काय आणि काय केमिकल कंपनी का?
केमिकल कंपनी, सर्व केमिकल कंपनी आहेत.
अच्छा.
सर्व केमिकल कंपनी आहेत.
किती वाजता घडली घटना?
आत्ता 15 मिनिटं पण नाही झाली.
तुमचं घर तिकडं आहे का?
बाजूलाच घर आहे माझं.
तो आमचा ग्राहक नसून हरिविठ्ठल येथे राहतो आणि त्याने विचारलं की लाईट का जाते. त्याला मी सांगितलं, भाऊ तू कोणत्या एरियात राहतो, तू ज्या एरियात राहत असेल मी तुझी लाईन चालू करून देतो. मी एवढं सांगितल्यावर तो मला म्हणतो की बाबा माझी लाईनचं काही चालू करू नको, ते बंद राहील चालेल, पण तू पहिले वारंवार का जाते बाबा लाईट ते सांग म्हणे. मग त्याला काय बोललो, म्हटलं बाबा मी तुझी लाईन चालू करून घे, बाकीचा विषय नंतर कर म्हटलं. मी एवढं बोलल्यावर त्याने मला, मी दरवाजात होतो, त्याने मध्ये ओढलं आणि मारहाण केली. मग त्याच्यानंतर बाहेर आला आणि बाहेरून दगड मारले, 2 जण होते ते मारणारे.
ही आग MIDC मध्ये लागलेली आहे. MIDC डोंबिवलीमध्ये आपली काही केमिकल फॅक्टरीज आहेत, तिकडे आग लागली आणि ब्लास्ट नंतर आजूबाजूच्या एरियामध्ये पण त्याचा इम्पॅक्ट झाला. या अनुषंगाने जे लोक इथे फसलेले होते त्यांना रेस्क्यू केला गेला आणि हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. बाकी फायर टेंडर्स मार्फत आग बुजवण्याची आपल्या यंत्रणामार्फत कारवाई सुरू आहे. एकदा MIDCचे अधिकारी पण इथे हजर झाले की नंतर आपल्याला टेक्निकल गोष्टी पाहता येईल.